नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या यूट्यूब चॅनलवर. म्हाडाकडून आता घरांची निर्मिती केली जाणार नाही. सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा हा एक उत्तम पर्याय असतो. पण आता म्हाडाकडून मध्यम आणि उच्च उत्पन्न गटामध्ये मोडणाऱ्या अर्जदारांना खूप मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण म्हाडाकडून आता मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी घरांची निर्मिती केली जाणार नाही याबद्दलचं एक वृत्त प्रसारण केलं जात आहे, याबद्दलची माहिती मिळत आहे. तसेच हा निर्णय म्हाडाकडून घेण्यात आला असून तो निर्णय सध्या विचाराधीन किंवा प्रस्तावित केलेला आहे, अजून तो मंजूर झालेला नाही. यापुढे म्हाडाकडून मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी घरे का बांधण्यात येणार नाहीत त्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.
चला तर मग सुरुवात करूया. सर्वसामान्यांना सर्वात परवडणारी घरे म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर म्हाडा हा एकच पर्याय उपलब्ध असतो. म्हाडाकडून सर्वसामान्यांच्या घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वस्तामध्ये घरे उपलब्ध करून दिली जातात. पण आता हे स्वप्न काही जणांचं हे अपूर्ण राहणार आहे, कारण म्हाडाकडून मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी घरांची यापुढे निर्मिती केली जाणार नाही. यामुळे मध्यम आणि उच्च उत्पन्न गटामध्ये जर तुम्ही मोडत असाल तर तुम तर म्हाडाकडून तुमच्यासाठी शेवटची संधी देण्यात आलेली आहे, ती म्हणजे ऑगस्टमध्ये जी काही फाईव्ह स्टार म्हणजेच पंचतारांकित प्रकल्प आणि या अगोदरच्या लॉटरीमध्ये उरलेली शिल्लक घरे यांची लॉटरी ही ऑगस्टमध्ये काढण्यात येणार आहे. ही सर्व घरे ही पहाडी गोरेगाव आणि विक्रोळी मानखुर्द या ठिकाणची जी शिल्लक घरे आहेत त्या ठिकाणची या लॉटरीमध्ये समाविष्ट केलं जाणार आहे. मुंबईसह राज्यभरामध्ये कुठेही परवडणाऱ्या दरात हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वसामान्यांसाठी पर्याय म्हणजे म्हाडा. म्हाडाकडून राज्यभर विविध उत्पन्न गटासाठी घरे बांधली जातात आणि सोडतीद्वारे ही घरे वितरित केली जातात. अल्प आणि अत्यल्प उत्पन्न गटाला परवडणाऱ्या दरात हक्काचे घर देण्याच्या उद्देशाने म्हाडाची निर्मिती झाली आहे. पण त्याच वेळी मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी काही प्रमाणात घर निर्मिती म्हाडाकडून केली जाते. मात्र आता यापुढे म्हाडा उच्च उत्पन्न गटासाठी घरे न बांधण्याची शक्यता आहे, त्याबाबतचा आपण आढावा घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपण म्हाडाच्या स्थापनेमागचा मूळ उद्देश काय होता त्याची माहिती घेऊया.
स्वातंत्र्यपूर्व काळात, त्यातही दुसऱ्या महायुद्धानंतर मुंबईत औद्योगिकरणाला चालना मिळाली. मुंबईत लोकसंख्या वाढू लागली. ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने स्थलांतरित होऊन येऊ लागले. परिणामी मुंबईत घरांची टंचाई निर्माण झाली. ती दूर करून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे जीवनमान उंचावण्यासाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये तत्कालीन गृहनिर्माण मंत्री गुलझारीलाल नंदा यांनी गृहनिर्माण विधेयक मंजूर केले. अशा प्रकारे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बॉम्बे हाऊसिंग बोर्ड कायद्याअंतर्गत स्थापन करण्यात आलेले महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ अस्तित्वात आले. महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळाला पूर्वी बॉम्बे हाऊसिंग बोर्ड असे संबोधले जात असे. अल्पावधीतच ही संस्था लोकप्रिय झाली. परवडणाऱ्या दरात हक्काचे घर देणारा महत्त्वाचा पर्याय म्हणून त्याकडे पाहिले जाऊ लागले. पुढे महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ, विदर्भ गृहनिर्माण मंडळ, झोपडपट्टी सुधार मंडळ, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळ या चार सरकारी संस्थांचे विलीनीकरण म्हाडाची महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण याची स्थापना पाच डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी करण्यात आली. अत्यल्प गटासह उच्च उत्पन्न गटासाठी म्हाडाकडून गृहनिर्मिती केली जाऊ लागली आणि सोडतीच्या माध्यमातून घरांचे वितरण केले जाऊ लागले. म्हाडाकडून कोणकोणत्या गटासाठी गृहनिर्मिती झाली? अत्यल्प आणि अल्प गटासाठी गृहनिर्मिती करणे हा म्हाडाचा मुख्य उद्दिष्ट आहे. पण त्याचवेळी मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठीची म्हाडा गृहबांधणी करते, कारण अत्यल्प आणि अल्प गटाच्या गृहबांधणीसाठी येणारा खर्च मध्यम आणि उच्च उत्पन्न गटाच्या विक्रीतून वसूल केला जातो. अत्यल्प आणि अल्प घरांच्या विक्रीतून म्हाडा कोणताही नफा कमावत नाही. त्यामुळे या घरांच्या बांधकामाचा भार वसूल करण्यासाठी मध्यम आणि उच्च उत्पन्न गटाची काही घरे शक्य त्या प्रकल्पात बांधण्यास म्हाडाकडून प्राधान्य दिले जाते. त्यानुसार मध्यम गटातील घरांच्या विक्रीतून म्हाडा पाच ते पंधरा टक्के नफा कमवते. उच्च गटातील घरांच्या विक्रीतून पंधरा ते पस्तीस टक्के नफा कमावला जातो. या घरांच्या विक्रीतून मिळणारा नफा अर्थात निधी अत्यल्प आणि अल्प गटातील घरांच्या बांधणीसाठी वापरला जातो. दरम्यान सध्याच्या धोरणानुसार अत्यल्प गटासाठी वार्षिक सहा लाख रुपये म्हणजेच प्रति महिना पन्नास हजार रुपये असे कौटुंबिक उत्पन्न पती पत्नी असून अल्प गटासाठी एकूण नऊ लाखा रुपयापर्यंत, मध्यम गटासाठी बारा लाख रुपयापर्यंत कौटुंबिक उत्पन्न असणे आवश्यक आहे.
उच्च गटासाठी कोणतीही कमाल मर्यादा नाही. ही उत्पन्न मर्यादा मुंबई महानगर प्रदेशासह दहा लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरासाठी आहे. आता आपण उच्च गटासाठी घरे बांधली का जाणार नाही त्याबद्दलची माहिती घेऊया. म्हाडाच्या विविध विभागीय मंडळाकडून उच्च उत्पन्न गटासाठी घरे बांधली जातात. त्यातही मुंबई मंडळाकडून उच्च उत्पन्न गटातील घरांची सर्वाधिक निर्मिती केली जाते. आतापर्यंत मुंबई मंडळाने मोठ्या संख्येने उच्च उत्पन्न गटातील घरांची बांधणी करत सोडतीद्वारे ही घरे विकली आहेत. पण यापुढे मात्र मुंबईसह अन्य काही मंडळाकडून उच्च गटातील घर बांधणी थांबवण्याचा विचार म्हाडा प्राधिकरणाने सुरू केला आहे. याबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही, मात्र चर्चा सुरू झाली असून त्यासाठी म्हाडा आग्रही असल्याचे सांगितले जात आहे. म्हाडाकडून ही घरे न बांधण्यात यावी यासाठी भूमिका काय आहे? सध्या मुंबईसह अनेक ठिकाणी म्हाडाला गृहनिर्मितीसाठी पुरेशी जागा नाही. जमिनी विकत घेत घरे बांधणे वा पुनर्विकासावर अवलंबून राहण्याची वेळ अनेक मंडळावर आली आहे. त्यातही अत्यल्प आणि अल्प गटासाठी मोठ्या संख्येने घरे बांधणे हे म्हाडाचे उद्दिष्ट असताना या घरांच्या जागेच्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. अशा वेळी उपलब्ध जागेत उच्च उत्पन्न गटासाठी घरे बांधणे हे योग्य ठरणार नाही, अशी म्हाडाची भूमिका आहे. त्याचवेळी मागील काही वर्षापासून मुंबई उच्च गटातील घरांना मागणी नसल्याचे दिसत आहे. अनेक घरे विकली जात नसल्याने रिक्त राहत आहेत. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या सोडतीचा विचार केला तर ताडदेव येथील उच्च उत्पन्न गटातील साडेसात कोटीच्या सात घरापैकी एकही घर अद्याप विकले गेलेले नाही. त्यामुळे उच्च उत्पन्न गटातील घरांची निर्मिती थांबवावी असा विचार सुरू आहे.
ताडदेवमधील साडेसात कोटीच्या घरांची विक्री नाही. म्हाडाची गेल्या वर्षी जी सोडत आली होती चार हजार ब्याऐंशी घरांची, त्यापैकी केवळ दोन हजार सातशे सव्वीस घरांचीही विक्री झालेली आहे. उच्च उत्पन्न गटासाठी एकशे वीस घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती, त्यापैकी फक्त सव्वीस घरांची विक्री झालेली आहे. विक्री न झालेल्या घरांमध्ये ताडदेवमधील साडेसात कोटीच्या सात घरांचा समावेश आहे. या घरांकडे सर्वांचं लक्ष लागले होते. या घरांसाठी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्यासह आमदारांचे अर्ज आले होते. कराड या घरांसाठी प्रतीक्षा यादीवरील विजेते ठरले होते, मात्र त्यांनी हे घर नाकारले असून अन्य विजेत्यांनीही स्वीकृतीपत्र दिले नाही वा त्या घराची रक्कम अदा केली नाही. साडेसात कोटीच्या सातही घरे अजूनही रिक्त असून मुदतवाढीत या घरांची विक्री होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या घरांची विक्री न झाल्यास मुंबई मंडळाला अंदाजे बावन्न कोटीचा महसूल मिळवण्यासाठी पुढील सोडतीची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे आता मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी ऑगस्टमध्ये जी लॉटरी येणार आहे तीनशे बत्तीस घरांची यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
कदाचित ही शेवटची लॉटरी असू शकते. मध्यम व उच्च उत्पन्न गटातील तीनशे बत्तीस घरांपैकी मध्यम उत्पन्न गटासाठी एकशे पाच घरे तर उच्च उत्पन्न गटासाठी दोनशे सत्तावीस घरे असणार आहेत. तर मध्यम उत्पन्न गटासाठी जी एकशे पाच घरे आहे त्यांचं क्षेत्रफळ हे सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकतीस चौरस फूट एवढं असणार आहे. तर उच्च उत्पन्न गटासाठी जी दोनशे सत्तावीस घरे असणार आहेत त्या घरांचं क्षेत्रफळ हे नऊशे एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न चौरस फूट एवढं असणार आहे. ही घरे एकोणचाळीस मजली इमारतीमध्ये असणार आहेत. या गृहप्रकल्पामध्ये व्यायामशाळा, स्विमिंग पूल तसेच इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन, मैदान आदी या पंचतारांकित सुविधा यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.